हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं काम सर्व आवरलेलं आहे. तर आज आहे गुरुवार आणि सर्वांना सर्वप्रथम श्री Swami samarth. तर हा गुरुवार माझा सतरावा गुरुवार आहे, एक एकवीस गुरुवारमधील. तर आता सर्व आवरलेलं आहे, सकाळ सकाळी सर्व आवरलं, कारण नंतर पूजेला खूप उशीर होतो आणि जे काही सेवा करायच्या म्हटलं त्या बाराच्या आत झाल्या पाहिजे. तरीसुद्धा सेवा थोडीफार राहिलेली मी नंतर करत असते, कारण बाराच्या बारा ते साडेबारा ह्या दरम्यान करू नये. तर चला इथं आता भांडी वगैरे घासले, स्वयंपाक वगैरे सर्व झाला आहे. आणि आन-, आज अन्वीने सुट्टी काढलेली आहे, कारण रात्री तिला थोडा खोकला वगैरे येत होता आणि तिची झोप पण पूर्ण झाली नाही आणि तिच्या टीचरसुद्धा रजे होत्या. तर म्हटलं राहू दे, मग झोप पूर्ण पण झाली नव्हती त्यामुळे नाही पाठवली. आणि हा माठ तो तुम्ही बघितलाच असेल गेल्या व्हिडिओमध्ये आणलेला. आणि नाही म्हटलं तर बारा तास होऊन, सॉरी चोवीस तास होऊन गेलेत, कारण मी दोन दिवस याच्यात पाणी भरून ठेवलं, दोन दोन वेळा बदललं. कारण काय होतं माहिती आहे का, आपण लगेच वापरायला काढला की लगेच काय होतं त्याचा असं माठात मातीसारखा वास येतो पाणी वगैरे पिताना. त्यासाठी मग म्हटलं चांगलं दोन दिवस त्याला पाणीतच हे करून द्यावं, म्हणजेच की परत पिण्याचं पाणी ओतल्यानंतर वास वगैरे येणार नाही पाणी पिताना. तर आता झालेत बारा चोवीस तास होऊन गेलेत, म्हणजे दोन दिवस होऊन दोन दिवस झालेच. तर आता मी त्याला हे करते, थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि मिठाने आतूनसुद्धा घासणीने चोळून घेते. जे काही माती वगैरे असते वरवरची भाजताना जी राहिलेली असते ती निघते आणि आपल्याला पाणीसुद्धा चांगलं लागतं, असं मातीसारखं नाही लागत. आणि वरूनसुद्धा घासून घेते, आतूनसुद्धा घासून घेतलेलं आहे. तर आता स्वच्छ धुवून घेते. आणि बऱ्याच ताईंना माझी कालची शॉपिंग खूप आवडली आणि अन्वीचं बोलणं तर खूप सर्व ताईंना आवडलं आणि छान छान कमेंट केल्या, एवढ्या छान कमेंट केल्या ना, खरंच भारी वाटलं आणि खरंच तिला खूप आवडतं. आणि जेव्हा मी बोल म्हणेल ना, तिला बोलायला नाही आवडत, पण तिच्या मनाने जेव्हा काही दाखवायचं वगैरे असलं की तिला खूप आवडतं, मग तिला काही सांगावंसुद्धा लागत नाही. तुम्ही पाहिलंच असेल, ती तिच्या मनाने बोलत होती आणि तुम्ही सर्वांनी एवढं छान तिला आशीर्वाद दिले त्याबद्दल thank you so much. तर चला आता एकदा चांगल्या पाण्याने सुद्धा धुवून घेतला, धुवून घेते आणि नंतर मग जे काही पिण्याचं पाणी आहे आधी थोडंच वतून घेणार, कारण एकदा वतलं ना परत अजून काही मातीचं असं माथाट पाणी लागलं तर परत मग पिण्याचं पाणी ओतून द्यावं लागेल त्यासाठी. आणि पिण्याचं पाणी विकत आण आणावं लागतं, त्यामुळे पिण्याच्या पाण्याचं खूप हे करावं लागतं.
व्यवस्थित असं वापर, नाही तर मग कसं, त्यामुळे मी त्यामुळे मी अर्धाच माठ भरला आणि पिंपाच्या जागेवर ठेवणार आहे. तर आता म्हटलं जोपर्यंत उन्हाळा चालू आहे तोपर्यंत पिंप असा वरतीच ठेवून द्यावा, कारण आता पाणी पिण्याचं तर मी ह्याच्यातच ठेवणार आहे. मग दोन दोन उगाच कशाला जागा हे करायला, आणि जागासुद्धा एवढी नाही. तर मग स्वयंपाकाला वगैरे पाहिजे असले तर मी एका मगात काढून घेते बॉटलमधलं डायरेक्ट. त्यामुळे हा पिंप नकोच म्हटलं आता ह्या चार पाच महिन्यात. आता मी ते घासून वगैरे ठेवले, आता वर ठेवून देते, कारण उगाच गर्दी आणि राडा नको. तर आता इथं दिवे वगैरे घासून घेते, जे काही ताट वगैरे आहे ते घासून घेते. तर एका काल कालच्या व्हिडिओमध्ये एका ताईची कमेंट आलती की ताई कोणती भैया पावडर प्लीज सांग, कशी असते काय असते. तर पितांबरी सारखीच भैया पावडर म्हणजे पुडा येतो, पण ह्या तो पुडा मी असा नाही ठेवला, हा छोटी बॉटल होती. मग कसं होतं इकडं तिकडं सांडतो, तसाच पुडा ठेवला आणि ह्या बॉटलमध्ये बंद ह्याच्यामध्ये चांगलं राहते. तर ह्या बॉटलमध्ये मी ठेवलेली आहे छोटी, त्यामुळे त्या ताईंना समजलं नसेल कोणती भैया पावडर. तर तुम्ही किराणा दुकानात बोलला तर लगेच भेट. आणि भांडीसुद्धा खूप छान निघते तांब्याची, पितळची. आणि एक महत्त्वाचं म्हणजे आपल्या हाताला चरचर असं आग उठत नाही, कारण पितांबरी मी ह्याच्या आधी पण वापरत होती, पण खूपच हा हाताची भगभग अशी उडाय उठायची आणि त्यामुळे मग नंतर मग म्हटलं एकदा भैया पावडर घेऊन बघावं. पण भैया पावडरने खूप भारी भांडे पण निघतात आणि हाताला सुद्धा त्रास वगैरे होत नाही. तर झालेत आता भांडी घासून आणि तुम्ही बघितलंच असेल ताट कधी किती स्वच्छ असं निघालेलं आहे. तर अशा पद्धतीने किचनमधलं सुद्धा आवरून झालं. तर आता फरशी वगैरे पुसून घेते आणि नंतर मग पूजा करायला घेते. तर छान वाटतंय ना माठ तिथं एका साईडला खाली ठेवला असतं तर भांडी वगैरे घासताना त्याच्यावरती पाणी उरलं असतं, त्यासाठी वरतीच ठेवला आहे आणि भारी वाटतोय. काही दिवस आता पिंपाची जागा माठाने घेतली, परत काही दिवसांनी माठाची जागा पिंप घेईल. <laughs> तर आज आहे गुरुवार, तर मी गुरुवारचं काय करते, थोडंसं मीठ, हळद आणि गोमूत्र पाण्यामध्ये टाकते, जे की आपण फरशी पुसतो त्या. आणि आज खूप घाई गडबड होती, त्यामुळे मी काय आता कापडनी पुसत बसणार नाही, मोपनी पुसून घेते, कारण पटपट होईल. कारण नंतर पूजेला उशीर झाला की सर्वच कामाला उशीर होतो, जी काही सेवा वगैरे करायची असते ती. आणि तुम्ही सर्व ताई माझ्या व्हिडिओला एवढं छान प्रतिसाद देताय आणि एवढं मला भरभरून प्रेम देताय, त्याबद्दल thank you so much. कारण मी कमेंट दोन दिवस लागू किंवा तीन दिवस लागू, पण मी सर्व कमेंटचा रिप्लाय देत असते अगदी व्यवस्थित असा. तर thank you so much. तर तुमचा असाच सपोर्ट मला माझ्यासोबत कायम राहू द्या आणि असंच छान छान कमेंट करत जावा आणि जिथं काही चुकल तिथंसुद्धा सांगत जा. तर त्यामुळे मलासुद्धा छान वाटतं, काही ना काही शिकायला भेटतं. आणि एका ताईची कमेंट आली की ताई तुझा रोज व्हिडिओ पाहते आणि काही ना काही शिकायला भेटतं.
हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर झालेलं आहे आता घरातलं काम, आता पूजा करायची आहे. आज आहे गुरुवार, तर हा माझा सतरावा गुरुवार आहे. तर आता वाजले दहा, तर पटपट अशी पूजा आवरून घेते. तर एका ताईची कमेंट आली की ताई तू ग गुरुवारची पूजा वगैरे कशी मांडते ती दाखव.
तर ह्याच्या अगोदर मी एक डिटेल्स व्हिडिओ त्याच्यावरती बनवलेला आहे, तरीसुद्धा त्या ताईंनी नसेल पाहिला तर म्हटलं थोडक्यात आज आज त्या ताईंना मी कशी Pooja मांडते ते दाखव. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर फॅन फॅन बंद केल्यामुळे एवढं गरम होतं आहे आणि काम खूप घाईघाईत आवरले, कारण नंतर सेवा वगैरे करायला लागते. सेवेला नाही म्हटलं तर दोन तास लागते, त्यासाठी पटपट आवरले. बाराच्या आत व्हायला पाहिजे सर्व Pooja आणि सेवा करून. तर चला,
तर अगोदर देवघरातली Pooja करून घेतली आणि नंतर Pooja झाल्यानंतर खाली एक चौरंग मांडला. चौरंग मांडायच्या आधी काय करायचं, एक छो स्वास्तिक काढायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू फूल वगैरे व्हायचं आणि नंतर मग जे अगोदर दिवा हे करायचा प्रज प्रज्वलित आणि नंतर दिव्याची सुद्धा Pooja करून घ्यायची आणि नंतर मग अभिषेक करायला घ्यायचा. अभिषेक म्हणजे फक्त दुधाचाच करायचा आहे. अगोदर पाण्याचा श्री Swami samarth असा मंत्र आपण जपत राहायचं आणि नंतर दुधाने आणि नंतर पाण्याने. तर आता अभिषेक करून सुद्धा घेतलेला आहे. नंतर मग काही अत्तर वगैरे राह लावून घ्यायचा, अष्टगंधसुद्धा लावायचा. जो ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृत तो सुद्धा साईडला ठेवायचा आणि नित्यसेवेचं सुद्धा आहे, त्यामुळे मी एका साईडला ठेवत असते, कारण मला स्वामी स्तवन वाचावं लागतं, त्यासाठी त्यांना सुद्धा अष्टगंध वगैरे लावून घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये फोटो असतो स्वामींचा. नंतर मग जे काही फळ ता सॉरी फळ आणि पाणी, परत मी इथं दुधाचा नैवेद्य ठेवलेला आहे, दूध साखरेचा, परत जपाची माळ आणि घंटीसुद्धा ठेवायची. सर्व देवांना सॉरी सर्व फुलं वगैरे वाहून घ्यायची स्वामींना, नंतर घंटीला वगैरे दिव्याला सुद्धा फुलं व्हायची आणि एकदा दिवा अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि खाली एक सा साईडला एक छोटीशी अशी रांगोळी काढायची आणि त्याच्यावरती सुद्धा थोडंसं हळदी कुंकू व्हायचं. आणि तर अशा पद्धतीने थोडक्यात अशी Pooja मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर नंतर मग आज गुरुवार असल्यामुळे मला सकाळचं जमेल जमलं तर मी हे करत असते हळदीचं लेपन, नाही सकाळचं जमलं तर संध्याकाळचं सुद्धा करत असते. पण आता झालती लवकर Pooja तर म्हटलं चला आता हळदीचं लेपनसुद्धा करून घ्यावं, कारण जर गुरुवारी हळदीचं लेपन करत असते चांगलं असतं, जी काही आपल्या घरात निगेटिव्ह ऊर्जा असते ते बाहेर जाण्यास मदत होते आणि छान वाटतं असं पॉझिटिव्ह. तर चला, आणि आमोशा पौर्णिमेला सुद्धा हळदीचं लेपन केलं तरी चालतं. तर आता साईडला दोन लक्ष्मीची पावलं छोटीशी अशी काढून घेतलेत की जे की मी नेहमीच काढत असते, त्याच्यावरती सुद्धा हळदी कुंकू वगैरे व्हायचं. तर आता उन्हाळ्यात एवढं वारं सुटते ना, खिडकी उघडी असल्यामुळे दिवासुद्धा राहिला नाही, दिवा विझून गेला. तर आता मला परत माचीस घेऊन यावी लागेल. तर असं होतं उठबस. आणि ह्याच्यावरसुद्धा हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं आणि फुलंसुद्धा होती तर फुलंसुद्धा वाहून घेतली.
तर झाली आता Pooja करून. आता काही जे काही सेवा सेवा करते ते मी करून घेते. तर आता अकरा वाजले, एक तास जातोच पूजेमध्ये गुरुवारचं. आणि आता जी काही सेवा बारा बारापर्यंत होईल तेवढी मी करून घेणार, बाकीची मग नंतर मी तीन किंवा दोनच्या पुढे केली तर चालते, फक्त बारा ते बारा ते साडेबारा ह्या द दरम्यान नाही करायची. तर चला आता जेवढी होईल तेवढी करून घेते, कारण स्वामी चरित्र सारामृत पूर्ण पाठ करायला नाही म्हटलं तर एक तास सव्वा तास कंप्लीट लागतं त्यासाठी. आणि अकरा माळी जप आणि अकरा वेळा तारक मंत्र मी म्हणत असते जर गुरुवारी, तर ही करत असते मी सेवा. तर चला आता सेवा करून घेते आणि नंतर मग तुम्हाला भेटते.
आय तुम्ही सर्वांनी मला
आणि मला खूप सारं प्रेम दिलं
खूप सारा प्रेम दिला, आशीर्वाद सुद्धा दिले, त्याबद्दल thank you
आणि त्याबद्दल thank you thank you मावशींनो.
thank you मावशींनो.
Bye bye.
Bye bye.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. Mamma, तुझं कुठं आहे ग?
खाली ठेवलं ते आता ठेवून द्यायचं.
बर पाणी पाणी.
तर इथं अन्वी विचारत होती की आ मम्मी जुनावाला पिंप कुठं ठेवला आणि हा नवावाला इथं ठेवला. तर मी म्हटलं आता तो ठेवून द्यायचं. तिचं खूप लक्ष असतं बरं का. आणि एका ताईंच्या छान अशी कमेंट आली की तू खरंच तुझ्या मुलीला खूप छान अशी सवय लावली आतापासून, म्हणजे घरातील वगैरे काम. तर लहान मुलींचं कसं, आपणसुद्धा लहानपणी असतो होतो ना, तेव्हा लहानपणी खूप असं काम करू वाटायचं आणि परत मोठं झालं की नको वाटतं, तरीसुद्धा लहानपणापासून जी सवय असते तीच कायम राहते. त्यासाठी मी माझ्या परीने होईल तेवढं मी चांगली सवय लावण्याचा प्रयत्न करते आणि तीसुद्धा खूप समज समजूतदार आहे. जी काही तिने पसारा वगैरे केला किंवा काय तर ती अगदी व्यवस्थित असं आवडती, माझ्यापेक्षासुद्धा तिला असं छान असं आणि सगळी गोष्ट अशी नीटनेटके पाहिजे. तुम्ही एकदासुद्धा व्हिडिओमध्ये बघितलं नसेल की तिचा भांग वगैरे विस्कटला असेल, नाही म्हटलं तर केस तिचे <laughs> नाही पाच सहा वेळा तर ते भांग पाडत असेल दिवस दिवसभरात, आणि झोपेल तेवढेच ती शांत बसते, नाहीतर अजिबात शांत बसत नाही. तर चला इथं शाबू बनवून घेते, कारण अन्वीलासुद्धा खूप शाबू आवडतो, तिच्या नादाने मी शाबू भिजत घालते, नाहीतर माझ्या एकटीपुरता असं करायचा खूप आळस येतो. तर अन्वीचं जर गुरुवारी असते की मम्मी मला शाबू खायचा आहे, शाबू बनवा आज, तर सकाळीच उठल्यानंतर हे स्वयंपाक करायच्या अगोदरच शाबू भिजत घातला आणि आता बनवलेला आहे. तर शाबूबरोबर कैरीसुद्धा होती, तर चला म्हटलं आता कैरीसुद्धा घ्यावी. तर आता देवाला वगैरे नैवेद्य दाखवते शाबू बनल्यानंतर, अन्वीलासुद्धा खायला देते आणि मी सुद्धा खाते आणि तुम्हीसुद्धा या खायला. कोणाकोणाचा आज उपवास असतो ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.